Hello friends, welcome to my YouTube channel vaibhavioffical. Black tea, black tea मित्रांनो, हे चहा प्यायला.
चाय पिलो, चाय प्या, चाय प्या गाईस.
ब्लॅक टी बघा आमच्या मुंबईत. तर ठीक आहे.
पाण्याखाली जावं तर आजी झालं आंघोळ करून घेते त्याने.
बरोबर, ठीक आहे, थांब एक मिनिट, सोड. तर या मित्रांनो, चहा पिण्यासाठी आपण काळा चहा पितोय, दुधाचा पित नाही, जेणेकरून वजन कमी होईल आमचं असं वाटते आपल्याला. मला वाचवण्यासाठी आम्ही हे एक जॉकेट घेतलेलं आहे, मोठंच्या मोठं, म्हणजे कागदी जॉकेट 100 रुपयाला भेटलेलं आहे आम्हाला आणि एकदम चांगल्या दरात, एकदम मस्त असं जॉकेट आहे. आम्ही जाणार. बघा ते कसं घालायलंय बघा, हे कसं घालायलंय बघा, डोकं कुठं घालायलंय बघा, डोकं कुठं घालायलंय बघा. अरे सुरज, डोकं कुठं हातात डोकं घालायलायस तू. ये पागल तुम्ही, म्हणजे खोळा जरा हाय व्यवस्थित, हातात डोकं घालायलंय.
गाठ बघ, आहे तशी बांधली.
हातात डोकं घालायलंय. कॉन्टेंट करायलायस तू.
इकडच्या साईडच्या हात आहे आणि तो तिकडच्या साईडचा हात आहे. हा.
हा, एक नंबर, एक नंबर. तर ठीक आहे मित्रांनो, आता मी पण जॉकेट घालणार. तर ठीक आहे, भेटू आपण. ओके. तर मित्रांनो, हा वडा चिमणी भेटली आपल्याला सकाळ सकाळी. मग म्हटलं चिमणीला आपण वडापाव चारू. अरे गेली उडून, छी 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 छी, गेली उडून राव. तर भरपूर पाऊस पडत आहे मित्रांनो, त्यामुळे आता आम्ही जॉकेट घातलेला आहे. आता आम्ही जाणार. काय सकाळ सकाळचं हे म्हणायचं. तर ठीक आहे मित्रांनो, चला जाऊया आपण. हे बघा, आमच्या लाईटिंगमध्ये चिमणीने घरटं बांधलेलं आहे. आणि मित्रांनो त्यामध्ये हे पण आहे, काय म्हटलं तर चिमण्यांची पिल्ली पण आहेत. वा वा, चिमणी समक्ष बघा कसं आहे, कसं आहे. तर चला ठीक आहे मित्रांनो, जाऊ आपण आता. मित्रांनो, एक शिट्टी मारली की येते. एक म्हणतात दोन आले आता, तुझ्या आईला दोन द्यायचं कोणाला हे पैकी. एक म्हणतात तीन. अरे बापरे.
2 मिनिटात सीन झाला असा नेमका.
काय नाही, जॉकेट आहे. तर या मित्रांनो, चहा प्यायला. खूप गरम आहे चहा. तुझ्या हात का हात भाई साहब, खतरनाक गरम लागला की रे चहा.
तुझ्या आधी मला गरम लागलेलं फास्ट.
तर मित्रांनो, आता आम्ही आडीपाशी पोचलेलो आहे. तर हे दत्त मंदिर आहे डोंगरामध्ये, बघू शकता मित्रांनो. तर आता आम्ही ह्या रोडनं जाणार आहे डायरेक्ट वरती. तरी पण अजून एक इथून म्हणा गेलं तर एक 3 किलोमीटर आहे, म्हणजे ह्या रोडनं जाण्यासाठी. तर बघा किती मस्त दत्त मंदिर आहे. त्याच्या पलीकडेच शंकर महादेवचं मंदिर आहे,
तो अभी हम इधर आ चुके हैं और इधर से मंदिर देखो दत्त मंदिर।
बघू शकताय बॅकग्राऊंड. हा ठीक आहे मित्रांनो, इथून असं सरळ वर जायचं आहे आडीमलईला. आडीमलया नाव आहे, मल्लिकार्जुन देव डोंगर मठ आडी. तर इथून मित्रांनो वरती एक 1.5 किलोमीटर अशी वाट आहे आणि मस्त व्ह्यू आहे. तर चला वरती जाऊया आपण.
तो अभी यहाँ से ऊपर जाने के लिए रास्ता ही है पूरे पहाड़ के ऊपर यहाँ
मित्रांनो कधी पण या आणि एकदा देवाचं दर्शन घ्या. तर हॅलो फ्रेंड्स, तर आता आपण आडीमलयामध्ये पोचलेलो आहे. तर बघू शकता देवाची बॅकग्राऊंड, देवाचं मस्त असं व्ह्यू आहे, पॉईंट आहे.
दोन मिनट
तर गाडी आम्ही तिथं लावलेली आहे, स्प्लेंडर.
तो अभी हम यहाँ पर आ गए आदिमलया और ये एंट्री इधर से अंदर जाने का ये मंदिर को।
तर चला मित्रांनो, आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया.
यहाँ पर ये पूरे पहाड़ पर पूरे पूरे पहाड़ को
एकदम असं बेस्ट शांत वातावरण आहे बघा मित्रांनो,
ये गेट है और ये पहाड़ पर अच्छे तरीके से बंधा हुआ है, देखो पीछे से।
एकदम प्रोफेशनल असं. मित्रांनो बघू शकताय पॉईंट किती मस्त आहे.
पहला
मल्लिकार्जुन शंकराचं त्रिशूळ बघू शकताय. वाव, ती मस्त आहे मित्रांनो. सूरज उभार देवापाशी, तिकडे ह्या साईडला, ह्या साईडला त्रिशूळा धर.
हाँ बघ सोड के देखो गौमाता, बघा गौमाता केले की आलाय की
आला काय आता जा की बॅक साईडला.
आलाय की व्हिडिओ.
आले ना?
आणलंय की.
तर मित्रांनो, बघू शकताय गोमाता आपल्या इथे.
<laughs>
मार त्याला मार, काय ते चुकले त्याचं. तर बघू शकताय मित्रांनो, आम्ही मंदिर दर्शन घेतलं देवाचं, बाहेर आलेलो आहे. तर बघू शकताय किती मस्त मूर्ती आहे अशी.
के बाद ये देखेंगे, ये देखने के बाद थोड़ा शॉक हो गया. ये पूरा पत्थर
किती छान व्ह्यू आहे.
ये पत्थर का है पूरा और आसपास पानी.
मित्रांनो, कांडे सिद्धेश्वर प्रसन्न. तर बघू शकताय गोमाता चारा खायत आहे. श्री बागे पाटील महाराज प्रसन्न, श्री नेचकर महाराज प्रसन्न. बघू शकताय किती मस्त व्ह्यू आहे मित्रांनो. पूर्ण मंदिर बघा किती बेस्ट, पूर्ण टॉप डोंगराच्या वरती आहे. तर लोकेशन किती मस्त आलेलं आहे मित्रांनो. पूर्ण असं एकदम व्ह्यू खतरनाक आहे. त्याचीच झाड पण बेस्ट आहे बसण्यासाठी. श्री भीमा बाबा प्रसन्न मंदिर. लांब लचक असं हे आहे.
और सबसे शौक
किती मस्त आहे मित्रांनो. तर अजून आम्ही आता जनवाड मंदिरपाशी जाणार आहे. अजून एक शंकर मंदिर आहे तिथं नदीकाठी, ते पण दाखवणार आहे, तिथं पण जाणार आहेत आम्ही मित्रांनो. हे आडीवरचं मंदिर आहे मित्रांनो, एकदम बेस्ट बघू शकताय. तर श्री मारुती प्रसन्न. तर हे श्रीराम जय राम जय जय राम. तर मारुती मंदिर आहे मित्रांनो. तर तिकडं असा एक हॉल आहे, त्या हॉलमध्ये मित्रांनो प्रसाद भेटतो. चला मित्रांनो, आता दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण पुढच्या पॉईंटला जाऊ. तुम्ही कधी या देवाला. ते बघा मित्रांनो, ढग किती स्पीडनं जात आहे, ते कॅमेऱ्यामध्ये दिसेल तुम्हाला. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊ जनवाडला. तर मित्रांनो, आपला
और अभी यहाँ पर हम प्रसाद लेने
आजचा दिवस आमचा चांगला आहे, कारण आता आपल्याला प्रसाद खायला भेटणार आहे.
प्रसाद मिल रहा है, हमें मिल रहा है आज.
तर हा हॉल होता, मगाशीच बोललो होतो तुम्हाला.
गर्दी बहुत होती है यहाँ पर, हम बहुत जल्दी आए सुबह सुबह.
तर मित्रांनो, प्रसाद खाऊया. तुम्ही कधी पण येऊ शकताय. तर बघू शकता मित्रांनो, तिथं प्रसाद घेण्याची ताकद नाही. तर मित्रांनो, प्रसाद बघू शकताय, आपण इथं स्वतः स्वतः घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता आपण प्रसाद घेतलेला आहे. सूरज इथं बसूया.
बघू शकता किती मोठा हॉल आहे मित्रांनो. तर या मित्रांनो, प्रसाद खाण्यासाठी. मित्रांनो, आता आमचा प्रसाद खाऊन झालेला आहे. तर आपण आता ताटं धुण्यासाठी जाणार आहे. धुवून झाले, आपण भेटू.
तर भारी आणलं सोडा अजून पण.
तर मित्रांनो, ही पॉईंट बघू शकताय, मस्त आहे. तर इथं ताट धुण्यासाठी पॉईंट आहे. तर चिमण्या बघा प्रसाद कसं खात आहेत. तर सूरजनं ताटं ठेवून आलेले आहेत. <laughs> अरे काय मर्दा, व्हायरल हो मर्दा, तू एवढं का लाजालाय शिर्डीसाठी? हे हे एवढं का लाज बसतोय भावा तू?
हे बघ, चॅनल सबस्क्राईब किया है.
काय मर्दा. मित्रांनो, घाट किती मस्त आहे बघू शकताय.
और यहाँ से देखो कितने गांव दिख रहा है यहाँ पर छोटे छोटे.
बघा किती अंतरावर आहे आपण. तर हा डोंगर फोडून रोड केला नाही मित्रांनो, डोंगर
और यहाँ से
डोंगर फोडून मित्रांनो रोड केला आहे. तर बघू शकता किती वरचा हे आहे.
और अभी पहाड़ से हम जा रहे हैं फिर से वापस और अभी दूसरी जगह पे जाना है वहाँ से।
अरे भाई साहब, एका हातात गाडी मारायची म्हणजे डेंजर झोन आहे मित्रांनो. आहे ना, एका हातामध्ये मोबाईल आणि एकामध्ये हातामध्ये गाडी, कंट्रोल करायचं किती आहे त्याचे.
अरे मोर गेला, मोर कशी जमणार तुम्ही? इकडे पुढे गेला.
कुठलं?
पुढे घे, पुढे घे, पुढे मोर.
बघू शकताय. पुढे घे, पुढे घे.
इथं मोर आहे, इथं मोर आहे का?
कुठं?
इथे.
होय.
होय, आता जस्ट गेला.
तर एक मिनिट मित्रांनो, इथं मोर दाखवायचे त्याला.
यहाँ पर नीचे मोर है.
तर मित्रांनो, खूप असा मोठं घाट सेक्शन म्हणजे घाट म्हणजे चढत आहे. तर या आणि एकदा तुम्ही दर्शन घ्या, एकदम मस्त वाटणार आहे तुम्हाला मित्रांनो.
ये देखो, ऐसे
बघू शकता, असं वाटणार ढगातच गेलो का काय, एकदम असं गार हवा आहे. सांगू शकत नाही शब्दात मित्रांनो, एकदम भारी वाटलं आम्हाला.
यहाँ पर आने के बाद ऐसा नहीं देखो, शायद हम बुर्ज खलीफा पे खड़े हैं.
प्रसाद पण आम्ही खाल्लो. वाटलं नव्हतं आपल्याला प्रसाद भेटेल, पण प्रसाद भेटल्यामुळं जरा विषय हार्ड झालेला आहे, त्यामुळे प्रॉब्लेम नाही आहे.
बुर्ज खलीफा के टॉप पे.
ते आपण येऊ शकताय, पूर्ण सेक्शनमध्ये बघू शकताय.
लेकिन मुझे तो यहाँ पर बहुत अच्छा फील हो रहा है.
नक्कीच मित्रांनो येऊन जावा, काहीतर वेळात वेळ काढून या, कारण काम काय आयुष्याला लागलेलंच आहे आपल्याला मित्रांनो.
टाइम निकाल कर यहाँ पर
ते कधी पण आम्ही जसं ब्लॉग बनवतो मित्रांनो, तसं तुम्ही बनवता, जेणेकरून तुम्हाला पण भारी वाटेल. कारण आम्ही पण नवीन सुरुवात केली, त्यामुळे आपल्याला पण काही जास्त अनुभव नाही. पण आम्हाला पण बोलता नाही, तरी पण बोलण्याचा प्रयत्न केला आम्ही. <laughs> पण मित्रांनो, तुम्ही आवेची भेट द्या. बघू शकता लोकेशन किती मस्त आहे. तर मित्रांनो, जिथं आलो होतो ते कमाल कसं तिथं व्हिडिओ स्टॉप करणार मी. तर एकदम घाट एकदम खतरनाक आहे मित्रांनो. वाऱ्यामध्ये तुम्हाला आवाज आवाज ऐकत नसणार मित्रांनो. होय. असं वाटतंय मोठ्या पाण्यावर बसल्यासारखं, एकदम व्ह्यू छान आहे घाट. तर अशा तऱ्हेने मित्रांनो घाट संपलेला आहे. आता इथून आमची गाडी बंद पडलेली आहे, म्हणजे आता चालू करणार आम्ही आउट ऑफ मरतलो न्यूट्रल करून गाडी. तर चला मित्रांनो, पुढच्या vlog, पुढच्या हा पॉईंटला भेटू. अरे बापरे, हॅलो फ्रेंड्स, तर आता मी बारवाडमध्ये पोचलेलो आहे. तर नदीकाठी असं एक मंदिर आहे छानसं, श्री संगमेश्वर मंदिर बघू शकताय. संगमेश्वर मंदिर आम्ही गाडी तिथं लावलेलं आहे. संगमेश्वर मंदिर बोलायचं तिथं. चला देवाचं दर्शन घेऊया आपण मित्रांनो. तर मित्रांनो जनवाड इथं पोचलेलो आता आम्ही. तर बघू शकताय जनवाड पॉईंट. तर बघू शकता मित्रांनो किती बेस्ट असं व्ह्यू आहे. गाडी आम्ही तिकडे लावलेला आहे. तर सध्या इथं जत्रा भरल्यासारखं भरलेलं आहे.
तो तो अभी आप देख सकते हो यहाँ पर वो मंदिर है और ये जनवर बोलते हैं यहाँ पर।
जनवाड आहे
और वो इधर सबसे बड़ा।
लोकेशन. फ्रेंड्स, तर आता आपण कारदगामध्ये आलेलो आहे बंगाली इथे दर्शन घेण्यासाठी. तर ग्रामदैवत श्री बंगाली बाबा प्रसन्न कारदगा. चला मित्रांनो खाली जाऊया.
तो अभी हम कारदगे में आए हैं।
एकदम मस्त असं व्ह्यू आहे मित्रांनो कारदग्यामध्ये, बंगाली बाबा प्रसन्न कारदगा.
तो देखो हम कारदगे में आए हैं।
तर तुम्ही इथे येऊन
ग्राम देवन श्री बंगाली बाबा प्रसन्न कारदगा के इधर का नाम है। और यहाँ पर एक
विठ्ठल बिरदेव मंदिर, तर ब्रह्मा कुमारीच ही आमच्या वैभवीची शाळा, सरकारी उच्च प्राथमिक मराठी बारवाड.
बघा। होय, इथं
हां होय, हीच की बिरदेव मंदिर बारवाड.
ही शाळा ती से आ गए हम।
हॅलो हॅलो मित्रांनो, तर आता आपण मेतक्यामध्ये जात आहे, कारण कसं आहे मित्रांनो, आम्ही गाडी चालवल्यामुळं डायरेक्ट आमच्याकडे फोकस येत नाही, समजून घ्या. चला तर भेटू आपण तिथं. हॅलो फ्रेंड्स, आपण मेतक्यामध्ये आलेलो आहे. तर हे मंदिर बाळूमामांच्या बायकोचं आहे, बघू शकता. हे सूरज शकता मित्रांनो.
ये मामा के वाइफ का मंदिर.
कितना खतरनाक व्ह्यू आहे, बघू शकताय.
यहाँ पर देखो, पूरा रामायण कैसा है.
पावसाचं ढग भरलेलं आहे. ब्लॉगर काय म्हणतात?
पहिला दर्शन करून या, मग कॅमेरा करू. ये देख सकते हो, जूम कितना है. ये देख सकते हो कैसा मंदिर है यहाँ पर.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो, मेतक्यामधले सत्यव्या देवी यांचं दर्शन आमचं झालेलं आहे. तर तुम्ही पण येऊ शकता. एकदम खतरनाक असं, म्हणजे खतरनाक म्हणजे एकदम मस्त असं मंदिर आहे, मोठंच्या मोठं. बघू शकता, एकदम भलं मोठं असं मंदिर आहे मेतक्यामध्ये.
ये देखो.
सत्यव्या देवी. चला मित्रांनो, आता आपण बाळूमामा मंदिरपाशी जाऊ. तर मित्रांनो, मेतकीमध्ये पोचलो होतो आम्ही. तर एक 15 मिनटं झाले आणि ते गेले. तिथं पण प्रसाद घेतला, महाप्रसाद बघू शकताय. आता जस्ट एनी टाईम कधी पण तुम्ही येऊ शकताय. इथं आम्ही गाडी लावलेला आहे. हे मेतके तुम्हाला अडाण दिसणार नाही, बघू शकताय.
घराकडनं.
हं? आता आम्ही घरला जाणार. तर ठीक आहे मित्रांनो, नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया आपण. Thank you watching. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आमच्या. ओके.